नमस्कार, माझं नाव श्रेयस जमदाडे. तर आज आपण आहोत आपुलकी विवाह संस्थेच्या संस्थापक व अध्यक्ष श्री राजेंद्र किरीट सर यांच्यासोबत. तर सर, आपला आजचा मुद्दा आहे की अं, मुलं म्हणतात की आम्ही सेटल झाल्याशिवाय लग्न करणार नाही, किंवा मुलगा म्हणतो की मी सेटल झालेलो नाही आहे, माझ्याकडे एवढी प्रॉपर्टी झाली नाही किंवा मी तेवढी कमवायला लागलो नाही आहे पैसे जे- जेव्हा माझं लग्न करता येईल. आणि मुलींचा असा मुद्दा असतो की माझं शिक्षण कंप्लीट झालेलं नाही आहे किंवा मी जॉबला लागलेलं नाही आहे, त्याशिवाय मी काही लग्न करणार नाही. तर याबद्दल तुमचं काय मत आहे की या मुला मुलींनी काय केलं पाहिजे या मुद्द्याबद्दल?
कसं असतं, मी याच्याबद्दल नक्कीच तुम्हाला माहिती देतो की सेटल, मुलगा म्हणतो की मला सेटल व्हायचं आहे. तर सेटल पूर्ण आयुष्य गेलं तरी कोणी कधीच सेटल नाही झालेलं आहे. माणसाचं साठ वय झालं तरी तो सेटल झालेला नसतो. सेटल म्हणजे काय, तर ती संकल्पना वेगळी आहे. म्हणजे त्याचं मत काय असतं की मला नोकरी मिळावी, माझं शिक्षण पूर्ण व्हावं, मला एखादा चांगला जॉब मिळावा, चांगल्या पगाराची नोकरी मिळावं, माझं स्वतःचं घर असावं, थोडीशी जमीन असावी, म्हणजे मला मुलगी देताना मुलीकडचे लोक विचार करून मुलगी देतील, असं त्याचं म्हणणं असतं. तिचं म्हणणं काय असतं मुलीचं की मला मिळणारा नवरा हा मिळाल्यानंतर त्याला मी सहकार्य करावं, त्याला मी मदत करावी, असं तिची भूमिका असते. म्हणून ती म्हणते की माझं शिक्षण पूर्ण व्हावं, माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मला एखादा जॉब लागावा आणि जॉब लागल्यानंतर जर मला थोडीशी काही पगार मिळाला पाच पन्नास हजार, तर माझ्याच प्रपंचाला, माझ्या नवऱ्याच्या प्रपंचाला मदतीचा हात होईल किंवा भविष्यात काही अडचणी येऊ शकतात, एखादं करोनासारखं संकट पण येऊ शकतं, भूकंपासारखं संकट येऊ शकतं, असणारा बिझनेस पूर्णत्वाला गेलेला बिझनेस अधोगतीला येऊ शकतो, चांगल्या एम एन सी कंपनीत असलेली नोकरी एखादी कंपनी बंद पडून नोकरी जाऊ शकते. अशा वेळेस काय, तर असं संकट आल्यानंतर माझा थोडा हातभार माझ्या नवऱ्याला असावा म्हणून ती शिक्षण कंप्लीट व्हावं, एखादा जॉब लागावं, ह्यासाठी ती आग्रही असते. पण मी मुलामुलींना हेच सांगेल की तुम्ही कितीही शिकला आणि कितीही पगार मिळवलात तरी सेटल हे कधीच होत नाही. मुलगाही होऊ शकत नाही आणि मुलगी होऊ शकत नाही. तर त्याला सगळ्यात महत्त्वाचा माझा असा मुद्दा आहे की वेळेत लग्न होणं, म्हणजे वयाच्या बावीस ते पंचवीस वर्षांमध्ये मुलामुलींचे लग्न होणं गरजेचं आहे. प्रपंच मार्गी लागतो. कारण पूर्वीच्या जमान्यात असं होतं की तीस वर्षाच्या आत मुलीच्या दोन डिलेवऱ्या व्हायला पाहिजे, मुलीचं तीस वय व्हायच्या आत दोन डिलेवऱ्या व्हायला पाहिजे, असं ही गरजेचा विषय होता. आता तीस वर्षापर्यंत लग्नच ठरत नाही तर डिलेवऱ्या व्हायच्या कशा? मग पुढं तीस वय वाढलं, तिच्या पुढं जसं जसं मुलींचं वय वाढेल तशी गर्भधारणेची परिस्थिती मुलींची राहत नाही आहे किंवा मुलांचेही प्रॉब्लेम सुरू होतात आणि मग अपत्यांचे प्रॉब्लेम सुरू होतात. मग आत्ता जर तसं जर विचार केला तर I V F सेंटरमध्ये जर जास्तीत जास्त कस्टमर कुठले असेल तर तीस वयाच्या पुढचे येतात.
तर मी सर्व मुलांना आणि मुलींना वारंवार हे सांगतो की वयाच्या बावीस ते पंचवीस वर्षामध्ये लग्न करा. तुम्ही सेटल होण्यापर्यंत थांबायची वाट बघू नका.